तगडी कुस्ती चालू झालेली.
महाराष्ट्र केसरी पैलवान अशोक भाऊ शिर्के यांच्या वतीने पैलवान विजय पवार यांच्यासाठी रोख पाचशे रुपये इनाम आलंय.
एकशे तीस किलो फायनल.
विजय पवार पाचशे रुपये घेऊन जायचे माझ्याकडून.
व्यंकटेश बनकर, निलेश सुताळे इकडे यायचं दोघांनी पण.
विजय पवार आपलं इनाम घेऊन जायचं आहे. महाराष्ट्र केसरी पैलवान अशोक भाऊ शिर्के यांच्याकडून पाचशे रुपयाचा रोख इनाम.
व्यंकटेश पवार, व्यंकटेश बनकर श्रीरामपूर इकडे यायचं आहे.
ब्ल्यू साठी वॉर्निंग आलेली.
चालू कुस्तीनंतर सत्तावन्न किलो गादी विभाग प्रथम.
महाराष्ट्र पोलीस पैलवान राजेशजी पिंगे हे देखील आजच्या या जिल्हा निवड चाचणीसाठी उपस्थित झाले. त्यांचे आयोजक व अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाच्या वतीने हार्दिक स्वागत.
सत्तर किलो फ्री स्टाईल सर्व पैलवानांनी रेडी राहायचंय.
अहिल्या नगर जिल्हा
निलेश मोहिते कर्जत प्रथम रेड कॉस्ट्यूम, Abhijit Abhishek Karpe Nagar blue costume, Swapnil Chavan Karjat red costume, Saurabh Chitale Pathardi blue costume.
महा
Mat विभाग.
केचे सर घ्या तुम्ही बोला.
हा अहिल्यानगर जिल्हा महाराष्ट्र केसरी निवड चाचणी कुस्ती स्पर्धा अहिल्यानगर कडून महाराष्ट्र केसरीला कोण प्रतिनिधित्व करणार हे आज या ठिकाणी ठरणार आहे.
सो
महाराष्ट्रात मानाची मानली जाणारी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा आणि रेडने दोन गुणाची कमाई केलेली, कब्जा घेतलेला आहे. भारंदाज मारण्याचा प्रयत्न चालू आहे. डाव प्रतिडाव आपल्याला पाहायला मिळणार आहे.
हॅलो,
एक तगडी कुस्ती माती विभागावरती. बोला,
निलेश निलेश मोहिते कर्जत
चालू कुस्तीचा गुणफलक रेड तीन निळा शून्य, रेड तीन निळा शून्य.
मॅट विभाग फ्री स्टाईल फ्री स्टाईल मॅट विभाग.
चला पैलवान कुस्ती करा.
निलेश मोहिते कर्जत रेड कास्टूम चला.
चालू कुस्तीनंतर सोहम रेंगाळे श्रीगोंदा लालपट्टी, पवन गाडे जामखेड निळपट्टी.
अभिषेक करपे नगर ब्ल्यू कास्टूम चला. आणि पुढच्या कुस्तीसाठी
दोन्ही पैलवान आखाड्याजवळ थांबतील. त्यानंतर चौऱ्याहत्तर किलो वजन गट, चौऱ्याहत्तर नंतर ब्याण्णव, सत्त्याण्णव किलो व
हॅलो, एक मिनिट, कुस्ती पुकारू द्या,
माती विभाग गजसाठी होणाऱ्या कुस्त्या होतील.
कुस्ती पुकारू द्या.
Mike control करा, माईक कंट्रोल. केचे सर बोला जरा, केचे सर बोला.
निलेश मोहिते कर्जत चला, पहिला पुकार. अभिषेक करपे नगर पहिला पुकार. आणि पुढच्या कुस्तीसाठी Swapnil Chavan Karjat red costume, Saurabh Chitale Pathardi blue costume. सत्तर नंतर चौऱ्याहत्तर किलो तयार राहायचंय.
चला पैलवान कुस्ती करा. एक भव्य आणि दिव्य अशी अहिल्यानगर जिल्हा महाराष्ट्र केसरी निवड चाचणी कुस्ती स्पर्धा. गतिमान कुस्ती पाहिजे.
चला सत्तर किलो गादी विभाग फ्रीस्टाईल.
अभिषेक Karpe Nagar blue costume, Swapnil Chavan
Rajvanshi Vitthal Vitthal Aba
चालू कुस्तीचा गुणफलक रेड तीन शून्य,
Karjat red costume, Saurabh Chitale Pathardi blue costume. Red तीन कृपया नोंद घ्यावी. केचे सर घ्या.
सत्तर किलो नंतर चौऱ्याहत्तर किलो गादी विभाग तयार राहायचंय.
दीपक चव्हाण
दीपक चव्हाण Parner red costume, Abhishek Ghadge Nagar blue costume, Keshav Bahir Jamkhed red costume, Sanket Hangale Jamkhed blue costume.
विश्रांतीनंतर दुसरा राऊंड चालू झालेला आहे चालू कुस्तीचा. चालू कुस्तीनंतर Sohan Repale लाल पट्टी बांधून चला आणि पवन गाडे निळी पट्टी बांधून चला. आटे तटेची कुस्ती मैदानावरती चालू आहे.
Greco Roman
शहाऐंशी किलो वजन गटातली.
Greco Roman प्रथम आणि द्वितीय क्रमांकाचे खेळाडू बक्षीस वितरणासाठी मॅचच्या साईडला यायचंय. प्रॉपर वरती
सुरुवातीला
अशोक भाऊ मस्के,
मॅचच्या साईडला येऊन थांबायचंय.
सुरुवातीला निवेदक म्हणून जबाबदारी पार पाडली युवराजजी सोलंकर, आपल्याच अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील राशीनगावचे सुपुत्र. तर आता युवराज केचे यांनी निवेदकाची सूत्रे हातात घेतली.
चला पैलवान.
सर्व पैलवानांनी नोंद घ्यायची आहे. गादी विभागाच्या स्पर्धा चालू झालेल्या आहेत. फ्रीस्टाईल.
शबास
अशोक भाऊ मस्के आणि सुनील भाऊ मस्के हे सुद्धा कुस्ती स्पर्धेसाठी उपस्थित झालेले आहे. आपले हार्दिक स्वागत आहे.
आजच्या या जिल्हा निवड चाचणीसाठी आंबीलवाडी येथील हनुमान आखाडा व्यायाम शाळेचे वस्ताद पैलवान सखाराम गव्हाणे हे देखील उपस्थित झाले, त्यांचे देखील हार्दिक स्वागत.
शबास. आणि पुन्हा दोन गुणाची कमाई रेडने केलेली, दोन गुण मिळालेले.
फ्री स्टाईल सत्तर किलो, सत्तर किलो निलेश मोहिते कर्जत लाल काशीमध्ये या, अभिषेक करपे नगर निळ्या काशीमध्ये या.
भारंदाज मारण्याचा प्रयत्न आणि विसल वाजलेली.
शबास, डाव प्रतिडाव चालू आहे.
इकडे लक्ष द्या. ग्रीको रोमन प्रकारातील प्रथम आणि द्वितीय क्रमांकाचे सर्व कुस्तीगीर मॅटवर या. आपला बक्षीस वितरण समारंभ आता ताबडतोब होणार आहे.
प्रॉपर कस्टमर बोलवतात.
प्रॉपर कास्टूमवर आपण या, लगेच यायचं. प्रथम क्रमांक आणि द्वितीय क्रमांक. चला पंचावन्न किलो पारस पिडगर, संकेत सतरकर. साठ किलो सूरज जाधव, वैभव जाधव. त्रेसष्ट किलो सचिन मुरकुटे, अर्जुन शिंदे नगर. सदुसष्ट किलो प्रवीण गिरे प्रथम, अथर्व केटमाळे द्वितीय.
चला चालू कुस्तीनंतर सोहम रेपाळे लाल पट्टी बांधून चला आणि पवन गाडे निळी पट्टी बांधून चला माती आखाडा.
या समयाला ऑल इंडिया चॅम्पियन प्रवीणदादा घुले पाटील कुस्ती या कुस्ती स्पर्धेत उपस्थित होतात.
चला ताबडतोब.
Welcome welcome.
Swapnil Chavan Karjat बहात्तर किलोचा प्रथम क्रमांकाचा मानकरी.
या समयाला महाराष्ट्र चॅम्पियन बंडूभाऊ मुदळे आणि त्यांचे जीवलग
तुषार शेळके, अभिजित वाघुले.
कल्याण अण्णा वाळूंज या.
शिवाजी दाजी चोरटले आणि रविभाऊ दंडे हे सुद्धा कुस्ती स्पर्धेसाठी उपस्थित होत आहेत.
आबा या सगळ्यांना चहा पाहिजे. चला सुरेश वाळूंज.
आपले हार्दिक स्वागत आहे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये लाल पट्टी परिधान केलेला पैलवान गौरव सौताडे कर्जत विजय अभिनंदन.
थांबा इथं सगळं.